माजी सनदी अधिकारी आहेत, लेखक आहेत, इतिहासकार आहेत विश्वास पाटील, त्यांनी माझ्या एका सहकारी मित्रालाच प्रशांतला मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की माझी क्षमता अधिक असताना, माझ्याकडे जास्त बुद्धिमत्ता असताना केवळ आरक्षणामुळे माझ्यापेक्षा कमी कळत असलेल्या किंवा कमी बुद्धिमत्ता असलेल्या लोकांच्या हाताखाली मला काम करावं लागलं आणि हे केवळ सगळं आरक्षणामुळे झालं. आरक्षण तुमच्यातली क्षमता दाबतं, क्षमतेला वाव देत नाही.
मग त्याचं उत्तर असं आहे की देशातलं सगळं आरक्षण बंद करा, बरोबर की नाही? सगळं आरक्षण. आणि I S officer म्हणजे सगळ्या हिंदुस्थानातूनच लोक येतात ना, जे तुमच्यापेक्षा कमी शिकलेले जे बुद्धीचे आहेत ते. म्हणजे आरक्षणच जर रद्द करा, मागणी करा त्यांना म्हणा, तुम्ही का मागणी करत नाही? आणि ज्या आरक्षणात तो तो काय झाला त्या आरक्षणाखाली तुम्हाला आरक्षण पाहिजे मराठा समाजाला, तुम्हाला मात्र आरक्षण पाहिजे, त्याच्यासाठी मागणी करा ना की आरक्षणच नको, हिंमत असेल तर. अरे हे असं होतच आहे, अनेक वेळेला असं होतं, राजकारणात होतं, सगळ्या सगळ्या ठिकाणी होतं या सगळ्या गोष्टी. आरक्षण मुळातच हे आहे की जे दबलेले आहेत, जे शिक्षणात मागे राहिलेले आहेत, त्याच्याहीपेक्षा जे आहे ते सामाजिकदृष्ट्या फार मागे राहिलेले आहेत. हा आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. आमचे लेकरं बाळं गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. आरक्षण दिल्यामुळे एका दिवसामध्ये सगळ्या मराठा समाजाला नोकऱ्या मिळतील काय? अहो एकोणीस वीस लाख नोकऱ्या आहेत, दोन तीन टक्के सरकारी नोकऱ्या कमी होतात, रिटायर्ड होतात, मिळतील का सगळ्यांना? बरं, तेरा टक्के आरक्षणात एवढी वर्ष दलित समाजाला आहेत. I S झालेत, सेक्रेटरी झाले, चीफ सेक्रेटरी झाले, कमिशनर झाले, झोपडपट्ट्यांमधून अजून कुठला समाज राहतोय? दलित समाजच राहतोय. तो गरीब हटावचा कार्य गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, तो त्यातल्या काही लोकांना इतरांबरोबर आणण्याचा प्रयत्न आहे आरक्षण म्हणजे.